कारली पौष्टिक आणि आरोग्यदायी जरी असली तरी कडू असल्यामुळे बरेच जणांना कारली खायला अजिबात आवडत नाही. आज मी तुम्हाला कारल्याची अशी एक रेसिपी दाखवणार आहे जी मुलेसुद्धा बोटे चाखून खातील. नमस्कार, मी शुभांगिनी, gharoghari annapurna या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत करते. तर ही नवीन चवीची karlyachi bhaji बनवण्यासाठी एका चविष्ट ग्रेव्हीमध्ये भरवा कारली सोडल्या जातात आणि हे कॉम्बिनेशन अप्रतिम लागतं, तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर ही भरवा कारली बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराची कारली घेतलेली आहे. तुम्ही इथे छोट्या आकाराची कारलीसुद्धा घेऊ शकता आणि छोट्या आकाराची कारली घेत असाल तर 2 भाग करण्याची काहीच गरज नाही, तुम्ही अख्खं कारलंसुद्धा वापरू शकता. तर इथे मी मध्यम आकाराची कारली घेतल्यामुळे 2 भाग करून घेतलेले आहे आणि या आतमध्ये जो पांढरा भाग असतो तो आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. तर इथे मी घेतलेली कारली अगदी कोवळी असल्यामुळे याच्या आतमध्ये असलेला गर आणि बिया दोन्हीही कोवळ्या आहेत, म्हणून मी ग्रेव्हीसाठी वापरणार आहे. पण जर कारल्याच्या आतमधल्या बिया आणि गर दोन्ही जर खूप कडक झालेले असतील तर ते तुम्हाला वापरायचे नाही आहे, फेकून द्यायचे आहे. तर गर मी वेगळा करून घेतलेला आहे. आता सर्वात महत्त्वाचं कारल्यामधला कडूपणा आपल्याला कमी करायचा आहे, ज्यामुळे बरेच जणांना कारली खायला आवडत नाही. तर त्यासाठी मी पाण्यामध्ये मीठ आणि हळद घातलेली आहे. यामध्ये आपल्याला कारली भिजत घालायची आहे. जेव्हापर्यंत आपण सारण आणि ग्रेव्ही बनवतो आहे तेव्हापर्यंत आपण हे भिजत घालूया आणि हा जो गर आपण वेगळा घेतलेला आहे हा ग्रेव्हीसाठी आपण नंतर वापरणार आहोत. तर कारल्याच्या आत भरण्यासाठी आपल्याला सारण बनवायचं आहे. त्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं. यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. अर्धा किलो कारली मी घेतलेली होती, त्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्ही इथे प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर एका बाजूला करून घेतलेले आहे. यामध्ये 2 टेबलस्पून धने, 1 चमचा सोप आणि 2 चमचे तीळ घेतलेले आहे आणि हे सर्व आपल्याला नीट भाजून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर भाजायचं आहे. आता यामध्ये किसलेलं सुकं खोबरं मी 2 चमचे घालते आहे. तुम्ही खोबऱ्याचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता आणि हे सर्वात शेवटी घातलेलं आहे कारण खोबरं लवकर जळून जातं म्हणून सर्वात शेवटी घालून भाजते आहे. यामध्ये मी आता कढीपत्ता घालते आहे. बरेच जण म्हणतात की कारल्याबरोबर कढीपत्त्याची चव छान लागत नाही, ज्यांना नसेल आवडत ते स्किप करू शकता. यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, किचन किंग मसाला 1 चमचा आणि 4 लसूण पाकळ्या घातलेल्या आहे. हे सर्व भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला गार झाल्यानंतर हा मसाला वाटून घ्यायचा आहे. तर मसाला पूर्णपणे मी गार करून घेतलेला होता. आता आपल्याला मिक्सरमध्ये घालायचा आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. सोबतच गूळ घालायचा आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि लिंबाचा रस घालते आहे. तुमच्याकडे लिंबाचा रस नसेल तर तुम्ही आमचूर पावडरचा वापर किंवा चाट मसाल्याचा वापरसुद्धा इथे करू शकता. तर 2 चमचे चाट मसाला किंवा 2 चमचे आमचूर पावडर घालून हे वाटून घ्यायचं. तर जाडसर ठेवायचं आहे, खूप बारीक असं वाटायचं नाही. सारण तयार झालेलं आहे. आता आपण ग्रेव्ही बनवण्यासाठी मसाला तयार करूया. यासाठी इथे मी 1 ते 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. यामध्ये चिरलेले 2 मोठ्या आकाराचे कांदे परतून घेतलेले आहे.
तर karlyachi bhaji केव्हाही बनवत असताना कांद्याचा वापर जास्त करायचा, कारण कारली कडू असतात आणि कांदा गोड असल्यामुळे कारल्याचा कडूपणा कमी करण्यासाठी मदत होते. तर इथे तुम्ही बघू शकता मी तेलामध्ये कांदा मस्त लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घेतला. यामध्ये सुकं खोबरं, लसूण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घालून एकदा परतून घेतलेला आहे. 2 मोठे चमचे धने घालून परतून घ्यायचे. तर मसाल्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं आणि धने नक्की घालायचं आहे, यामुळे ग्रेव्ही चविष्ट बनते आणि सोबतच कांदा लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतायचा, त्यामुळे कारली कडूही होत नाही आणि ग्रेव्हीलाही चव छान येते. उरलेला जो गर होता तोही मी 5 मिनिटांसाठी परतून घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस पूर्णपणे गार झालेले आहे. मिक्सरमध्ये घालून आपण वाटून घेणार आहोत. तर सुरुवातीला पाणी न घालता एकदा फिरवून घ्यायचे, नंतर 1 कप पाणी घालून अगदी चटणी कशी बारीक वाटल्या जाते तसं वाटण आपल्याला तयार करायचं आहे. तर आपण कारल्याच्या आतमध्ये भरण्यासाठी जे सारण तयार केलेलं होतं ते जाडसर ठेवलेलं होतं, पण हा ग्रेव्हीचा मसाला असल्यामुळे अगदी बारीक वाटायचा आहे. जेव्हापर्यंत ग्रेव्हीसाठी वाटण तयार करत होते आणि कारल्याच्या आतमध्ये भरण्यासाठी सारण तयार करत होते तेव्हापर्यंत कारली भिजत घातलेली होती. जवळपास 15 ते 20 मिनिट झालेले आहे. आता कारली पाण्यामधून बाहेर काढून घ्यायची. तुम्ही एकदा पाण्याने धुवून घेऊ शकता. मी असंच याला वाफवायला ठेवते आहे. तर ही कारली आपण 10 मिनिटांसाठी मध्यम आचेवर वाफवून घेणार आहोत. कारली कोवळी असतील तर वेळ कमी लागेल, कोवळी नसतील तर वेळ जास्तही लागू शकतो. आता ग्रेव्ही तयार करण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. तर हे सुके मसाले अगदी मंद आचेवर भाजायचे आहे. तर मी घेतलेली कारली अगदी कोवळी असल्यामुळे 5 ते 7 मिनिटांमध्येच वाफवून तयार झालेली आहे. तर कारली आपण बाजूला ठेवूया आणि ग्रेव्ही तयार करून घेऊ. आता जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते वाटण यामध्ये घातलेलं आहे. कांद्याचं जे वाटण तयार केलेलं होतं ते घालायचं आहे आणि हे सुद्धा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर कडेने तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतायचं आहे. यामध्ये मी कोमट असलेलं पाणी घालते आहे. गरम पाणीसुद्धा तुम्ही इथे घालू शकता. आणि ग्रेव्ही आपल्याला नीट शिजवून घ्यायची आहे, कारण कांदा आपण जेव्हा वाटून घेतो किंवा आपण जे गर घातलेला होता तोही जेव्हा वाटून घेतो तेव्हा तो परत कच्चा होतो, म्हणून आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये मी गूळ घालते आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. तर ग्रेव्ही आपण जेव्हापर्यंत शिजवतो आहे तेव्हापर्यंत आपण कारल्यामध्ये सारण भरूया. जो मसाला आपण तयार करून घेतलेला होता तो कारल्याच्या आतमध्ये भरायचा आहे. तर ही भाजी तुम्ही दोन्ही प्रकारे बनवू शकता. एक तर तुम्ही ही भाजी अशीही खाऊ शकता, म्हणजे तोंडी लावण्यासाठी जर भरवा कारली तुम्हाला बनवायची असेल तर फक्त भरवा कारली म्हणून सुद्धा तुम्ही ही तोंडी लावण्यासाठी बनवू शकता, किंवा तुम्हाला ग्रेव्हीची बनवायची असेल तर या पद्धतीने ग्रेव्हीची सुद्धा बनवू शकता. तर ही भाजी दोन्ही प्रकारे बनवता येईल. तर सारण भरून कारली तयार करून घेतलेली आहे. जर तुम्हाला अशीच सारण भरून जर तोंडी लावण्यासाठी खायची असेल तर तेलामध्ये परतून घ्यायची आणि भरवा कारली तुमची तयार होईल.
तर ग्रेव्ही इथे जेव्हापर्यंत सारण भरत होते तेव्हापर्यंत व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. यामध्ये आता जे उरलेलं सारण होतं तेही घातलेलं आहे आणि परत एकदा मिसळून घ्यायचं. आणि ग्रेव्हीला कडेने तेल सुटायचं आहे, त्यामुळे आपल्याला परत ही ग्रेव्ही शिजवावी लागेल. झाकण ठेवून ग्रेव्ही आपण शिजवून घेतो आहे, तेव्हापर्यंत कारली मी तेलामध्ये परतून घेते आहे. तर ही स्टेप तुम्हाला नसेल करायची तर तुम्ही स्किप करू शकता, पण या पद्धतीने तेलामध्ये जेव्हा आपण कारली भाजून घेतो त्यामुळे कारल्यांना चव खूप छान येते आणि भाजीलाही छान चव येते. तर मी सर्व बाजूंनी परतून इथे कारली शिजवून घेतलेली आहे. तर कारली आपल्याला व्यवस्थित शिजवून घेतल्यानंतरच या पद्धतीने परतवायची आहे. कारली जर कच्ची राहिली तर भाजीची चव बिघडते. तर झाकण ठेवून सुद्धा मी इथे कारली शिजवून घेते आहे. तर बघू शकता नीट इथे परतल्या गेलेली आहे. तर यामुळे काय होतं, कारल्यातला कडूपणासुद्धा बऱ्यापैकी कमी होतो. आता ग्रेव्ही बघू शकता तुम्ही, कडेने तेल सुटायला लागलेलं आहे. तर केव्हाही तुम्ही कुठलीही ग्रेव्ही बनवत असाल तर जेव्हापर्यंत कडेने तेल सुटत नाही तेव्हापर्यंत ग्रेव्ही शिजवायची, तेव्हाच मसाल्यांची चव छान येते आणि ग्रेव्हीही परफेक्ट बनते. चिरलेली कोथिंबीर घालून झाल्यानंतर सर्वात शेवटी लिंबाचा रस घालायचा, म्हणजे गॅस बंद केल्यानंतर घालायचा. लिंबाचा रस घातल्यानंतर कुठलाही पदार्थ कधीच शिजवायचा नाही, त्यामुळे पदार्थाची चव बिघडते. व्यवस्थित मिसळून घ्यायचा. तर इथे ग्रेव्हीही तयार झालेली आहे आणि कारलीसुद्धा तयार झालेली आहे. तर ही ग्रेव्हीमध्ये बनवलेली भरवा कारली तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुम्ही कारल्याच्या बऱ्याचशा रेसिपी याआधी नक्कीच ट्राय केलेल्या असतील. साधी कारल्याची भाजीची रेसिपी मीही तुम्हाला दाखवलेली होती. त्याचबरोबर टिफिनसाठी जी कारल्याची भाजी बनवल्या जाते ती कशी बनवल्या जाते, लहान मुलांसाठी कशी बनवायची, फक्त भरवा कारली कशी बनवायची, अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या रेसिपी माझ्या चॅनलला उपलब्ध आहे. तुम्ही बघितल्या नसेल तर नक्की बघा. पण ही रेसिपी जी आज मी तुम्हाला दाखवलेली आहे ती अगदी नवीन चवीची आहे, तुम्ही याआधी कधीच चाखली नसेल आणि मी 100% खात्री देऊन सांगते ही भाजी मुलेसुद्धा बोटे चाखून खातील, अतिशय चविष्ट लागते. आणि या पद्धतीने बनवाल तर कारली अजिबात कडूही लागत नाही, उलट खूप चविष्ट लागते. एवढेच नाही, एकदा या चविष्ट ग्रेव्हीबरोबर जर ही भरवा कारली तुम्ही खाल ना तर आयुष्यभर याची चव तुम्ही विसरणार नाही. मी जसं वेगवेगळं सर्व करून घेतलेलं आहे तसंही तुम्ही सर्व करू शकता किंवा ग्रेव्हीबरोबर कारली शिजवूनसुद्धा घेऊ शकता. नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार.